सहर्ष स्वागत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून.
वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलेले माननीय नामदार महेशदादा शिंदे यांचं सर्वांच्या वतीने आहे. आज या ठिकाणी माननीय नामदार महेशदादा शिंदे यांचं आगमन होत आहे. कृपया सर्वांना विनंती आहे की सर्वांनी बसून घेण्याची कृपा करायची आहे. कृपया पाठीमागे जे लोक उभे आहेत त्यांना विनंती आहे.
माझे बंधू, सहकारी मित्र संदीप भाऊ शिंदेच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा परिषदेच्या शिक्षण समितीचे माजी सभापती श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि मित्र सुनील तात्या काटकर, माझे दुसरे सहकारी मित्र रक्षक प्रतिष्ठानचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि तरुणांच्या पुढं कशी स्टाईल मारायची ज्यांच्याकडे बघून मी पण स्टाईल हलवून मारायला लागलो, आमचे सुशीलदादा मोझर, च्या महागाव क्षेत्रमौली, संगममौली, सोनगाव, मोळखळ, चिंचणे निम या सगळ्या गावातून आले सर्व प्रमुख कार्यकर्ते, निवृत्ती आप्पा शिंदे या ठिकाणी आहेत, आमचे सर्वच मान्यवर या ठिकाणी आलेत. सर्वांचं मी पहिल्यांदा या ठिकाणी स्वागत करतो. भाऊ, जरा जास्त आपण फार कुणाचा विचार करणं चुकीचं असतं, आपण जनतेचा विचार करायचा.
जनतेचा विचार करत असताना प्रामाणिकपणा पाहिजे जो आपल्या पार्टीत आहे. आदरणीय महाराज साहेब आणि मी ठरवलं की काहीतरी बदलायचं. सामान्य घरातली पोरं पुढं काढली. कुठलंही बॅकग्राऊंड अमोल कुठलंही या ठिकाणी नव्हतं. अमोलदादा ज्या पद्धतीनं या ठिकाणी आम्ही काम केलं, ज्या तरुणांना या ठिकाणी ओळख नव्हती परंतु समाजासाठी काहीतरी काम करायची इच्छा होती, असे सगळे तरुण आम्ही एकत्र केले. पाचशे मीटर या हायवे पासून आत जायचं असलं तर गुडघाभर चिखलातनं महिलांना जायला लागायचं. एक दोघं लोक रस्ता अडवायचे. आमच्या पोरांनी अंगावर केसेस घेतल्या पण तो रस्ता पूर्ण करून दाखवला. लक्षात घ्या, अशी आमची पोरं या ठिकाणी काम करतायत. समोर उभं राहून त्या ठिकाणी आम्ही त्या गटाराची कामं करून घेतली. आणि आज तुम्ही पाहताय खेड हे या सातारा तालुक्यातलं सगळ्यात स्वच्छ आणि सुंदर गाव म्हणून या ठिकाणी पुढे आलं, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. नेतृत्व गोरगरिबांची सेवा करणारं पाहिजे. संदीप भाऊंचे उदाहरण कांबळे सरांनी सांगितली, ही मी जवळ अनुभवलंय. ज्या वेळेला एखाद्या माणसाला हार्ट अटॅक येतो, एखादा माणूस खूप आजारी असतो, एखाद्या माणसाचं ऑपरेशन करायचं असतं, त्यावेळेला ह्या संदीप भाऊची तळमळ किती असते ही मी स्वतः अनुभवत असतो. सलग पाच पाच सात सात फोन करणार, डोकं फिरवणार, पण त्या माणसाचं काम करून घेणार ही त्यांची खासियत आहे, लक्षात घ्या. त्यांना ज्या व्यक्ती आणि त्यांच्याकडे येणारी कामं कुठली पैशाची माझ्याकडे घेऊन येत नाहीत, गोरगरीब सामान्यांची छोटी छोटी कामं घेऊन कायम संदीप भाऊ येत असतात. समाजामध्ये असणारे जे बदल आहेत किंवा समाजामध्ये असणारे चढ उतार आहेत, ते चढ उतार ठीक करण्याचं काम करणारे काही लोक काम करतात, त्याच्यामध्ये संदीप भाऊंसारखे कार्यकर्ते असतात. आमचं लक्ष ज्या ठिकाणी समाजाच्या ज्या घटकाकडे जात नाही त्या घटकाच्या घरात बसून काम करणारी ही लोक आहेत. म्हणून संदीप भाऊ सारख्यांना ताकद द्यायचं काम याच्या पूर्वीही उदयनराजे भोसलेंनी केलं होतं. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक पण करायचंय. जे झाड आपण लावलं, विकासाचं झाड लावलं या मतदारसंघामध्ये, त्याला कुठलंही गालबोट लागता कामा नये, लक्षात. म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं काम आपल्या हातातून इथनं पुढं घडावं अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आपण ज्या मुशीत घडला ते किशोरजी तपासे, अण्णा वायदंडे या चळवळीत आपण घडला, ज्या चळवळीमध्ये तुम्हाला गोरगरिबांची सेवा करायची कशी हे त्यांनी तुम्हाला शिकवलं आणि खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यातल्या सामान्य आणि झोपडीतल्या लोकांना न्याय द्यायचं काम किशोर भाऊंनी केलं. आज ते जरी राहिले नसतील तर त्यांच्या विचारांच्या रूपाने तुमच्यासारखे कार्यकर्ते आज समाजामध्ये काम करतात. त्याचा आमच्या कोरेगाव मतदारसंघातल्या सगळ्या तरुणांना सार्थ अभिमान वाटतो. हाच संदेश आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आदरणीय व्यासपीठ, तुमचे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते, आमचे बंधुतुल्य मित्र आमदार महेश शिंदे साहेब आणि यांच्या वाढदिवसानिमित्त आपण तुम्ही आम्ही सर्व एकत्र जमलेलो आहेत ते संदीप भाऊ शिंदे. मित्रांनो, संदीप भाऊंचं काम खूप मोठं आहे, ते तुम्हाला आम्हाला सांगायची गरज नाहीये. ते मागच्या अनेक वर्षापासून आमदार साहेबांबरोबर आहेत. संदीप भाऊंना नाही म्हणता येत नाही, आमदार साहेबांना आणि आम्हालाही नाही म्हणता येत नाही. मी व्यवसायानिमित्त पुण्यावरून मुंबईला सकाळी निघालेलो. भाऊंचा वाढदिवस होता, मला माहिती होतं, पण काय ठराविक मिटिंग माझ्या लागलेल्या, त्यामुळे ह्या पोशाखात मला यावं लागलं. भाऊ म्हणले नाही मला माहित नाही, तुम्ही दादा वाढदिवसाला या. आयाशी एक्सप्रेसवेला गाडी वळवली आणि एकदा म्हणून ड्रायव्हर आमच्या एकदा मला चला आता सातारला चला. मग साताराला आलो आता आज वाढदिवसानिमित्त. तर जास्त मी बोलत नाही, कारण आमदार साहेबांनाही बोलायचं आहे, तात्यांना बोलायचं आहे, संदीप भाऊंना बोलायचं आहे. मी फक्त एवढंच बोलतो, ज्यांच्या मागे आमचे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आहेत आणि आमच्या प्रतिष्ठानचे मार्गदर्शक तुमचे आमचे सर्वांचे तालुक्याचे भाग्यविधाते आमदार साहेब आहेत, ज्यांनी पाठिंबा दोघांनी दिलाय, अशा संदीप भाऊंना कुठेही अपयश येणार नाही, कायम यशच येणार आहे. आणि येणाऱ्या काळात ताते असो, आम्ही असो, हे सर्व आपले ग्रामपंचायत सदस्य असो, सर्वांनी ताकदीने उभं राहायचं आहे आपल्या संदीप भाऊंच्या मागे. जय महाराष्ट्र, जय सातारा, जय उदयनराजे, जय रक्षक.
नेतृत्वाची लोकसेवेची संधी मिळालेले, त्याचबरोबर या खेड गटामधून पुन्हा एकदा आमदार साहेबांच्या असेल, महाराज साहेबांच्या असेल, सुशीलदादांच्या असेल माध्यमातून उमेदवारी मिळालेले व ताकदीने निवडून सुद्धा येणारे युवकांचे आयकॉन, एक आदर्श व्यक्तिमत्व, आमचे राजकीय मार्गदर्शक माननीय संदीपभाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय महेशदादा शिंदे साहेब, स्वतः संदीप भाऊ, माननीय सुशीलदादा, खेडच्या सरपंच लताताई फरांदे, उपसरपंच विनोद माने, तीन वर्षामध्ये साहेबांनी सुद्धा, महाराज साहेबांनी सुद्धा नागरिकांच्या विश्वासाला सार्थ राहून जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाची कामं आज खेडमध्ये आपण पूर्ण केलेली आहेत. लोकांचं गटर, पाणी, रस्ता, ज्या काही सुविधा असतील, कचरा असेल, ज्या सर्व सुविधा ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा पूर्ण करण्याचं काम मागच्या तीन वर्षामध्ये यशस्वीरित्या पार पडलेलं नागरिकांनी पाहिलेलं आहे. पंचवीस कोटीची पूर्ण झालेली कामं आहेत. येणाऱ्या निवडणुकीला सुद्धा ताकदीनं कुणीही कितीही आणि कशाचीही ताकद लावू द्या, खेड ग्रामपंचायतीची साहेब आपली पार्टी मागे पडणार नाही. ताकदीनं भावना आम्ही प्लस मतदान दिल्याशिवाय गप बसणार नाही. एवढ्याच भावना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मनोगत व्यक्त करावं.
पाच मिनिटाचा वेळ आहे माझ्याजवळ. महेशदादा वक्तशीर असा माणूस म्हणून, मित्र म्हणून त्यांचा उल्लेख होतो. ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये सुखदुःखांचा पाऊस पडतो त्या माणसानं आपलं आयुष्य कर्तृत्वाच्या पटांगणामध्ये असामान्य कर्तृत्व करून दाखवलं. त्या संदीप भाऊंच्या वाढदिवसानिमित्त मी भाऊंना शुभेच्छा देतो.
साठेंनी चितारलेला फकीरा कुणी करायचा असा वीस प्रश्नापुढं वीस वर्षापूर्वी किशोर भाऊंच्या पुढे प्रश्न पडला आणि प्राध्यापक यशवंत पाटणे यांनी ती भूमिका आमच्या संदीप भाऊंना दिली. अंधारात एक घोडा घेऊन अख्ख्या आमदार अनेक आमदारांच्या समोर ते संदीप भाऊ आपला घोडा घेऊन तिथं उभे राहिले आणि त्या घोड्याबरोबर उभे असणारा फकीरांच्या एका हातात फकीरा नावाची कादंबरी, स्वतः फकीराच्या पोशामध्ये संदीप भाऊ तिथं उभे राहिले आणि उभे राहून तिथं जेव्हा आले ना तेव्हा नकळत महाराज साहेबांच्या तोंडून एक वाक्य आले. त्या साक्षीदार आहेत ना, त्यावेळी महाराज साहेबांच्या तोंडून एक वाक्य आलं, चला अण्णाभाऊंचा खरा क्रांतिकारक फकीरा मला आज मिळाला, असं महाराज साहेबांच्या तोंडाचं वाक्य आलं. ती एकच आई म्हणाली, लय नवसानं पोरगा केलं रे संदीप भाऊ, त्याला मारू नको, ती जेवढी दारू आहे ना तेवढी दारू तेवढी जाळून टाक, एवढाच फक्त शब्द भाऊंनी ऐकला. आणि त्या दिवशी भाऊंनी दारू नावाची गोष्ट नष्ट करण्यासाठी एकशे एकावन्न पोरांना त्या वर्षामध्ये व्यसनमुक्त केल्याचा मी साक्षीदार आहे, लक्षामध्ये घ्या. तात्या एकच गोष्ट करणार आहे, इथल्या प्रत्येक मतदारसंघासाठी मी माझं पसायदान आणि एक एका मताचं दान तुमच्यासाठी माझ्या संदीप भाऊंसाठी मागेल आणि ते दान प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये मध्ये दिसेल, ते तेज मी खिशात भरून जाईल. आणि रमेशराव एकच वाक्य सांगेल, हे तेज मी बायकोच्या हातात देईल आणि सांगेल की हे संदीप भाऊंच्या वाढदिवसा दिवशी मला मतदारसंघातल्या डोळ्याने दिलेला शब्द आहे की मी भाऊसाठी काहीतरी करेल, ते तेज घरभर पिसरेल. आणि त्या तेजानं मी एक सांगेल की पुढच्या दिवाळीला आकाशकंदील लावायचा असेल तर भाऊंच्या वाढदिवसा दिवशी लावेल. धन्यवाद.
ज्या संघर्षातून संदीप भाऊ उभा राहिला, ज्या परिस्थितीतून स्वतःला बदलून एक सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी वाहून घेण्याचं काम त्यांनी ज्या वेळेला केलं आणि खरी कामाला सुरुवात जिल्हा परिषद सदस्य म्हणून झाल्यानंतर संदीप भाऊ अत्यंत वेगानं या ठिकाणी सुरू केली. छत्रपती उदयन महाराज असतील, आदरणीय सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र बाबा असतील आणि सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला ताकद काय द्यायची असती हे ज्यांनी दाखवून दिलं ते महेश दादा असतील, अध्यक्ष सुशील दादा मोजर आणि सगळ्या श्रीमंत छत्रपती उदयन महाराज परिवाराच्या वतीनं मी तुम्हाला आभाळभर अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभो आणि जास्तीत जास्त सामान्यातल्या सामान्य माणसाची सेवा तुमच्या हातनं घडावी आणि त्याच्याकरता पाठबळ म्हणून महेश दादासारखा एक निधड्या छातीचा सर्वसामान्यांसाठी धावून येणारा आणि जीवाला जीव देणारा नेता असल्यानंतर तुम्हाला आम्हाला काळजी करायची गरज नाही. संदीप भाऊंना पुढच्या वाटचालीकरता मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.